भाजपकडून शिंदे गटाबाबत सबुरीचा सल्ला दिलेला असताना मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी 2 डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची असं विधान केलंय. चव्हाणांच्या विधानानं एकच खळबळ उडाली. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध शिंदे सेना असा संघर्ष पाहायला मिळतोय. यातच शिंदे सेनेचे आमदार निलेश राणेंनीही चव्हाणांवर पैसे वाटपाचा गंभीर आरोप केला. राणेंचे आरोप रवींद्र चव्हाणांनी फेटाळलेत. युतीबाबत Shrikant Shinde यांनी प्रतिक्रिया दिली. पुढे युती टिकवायची आहे का असं त्यांनाच विचारा, असं Shrikant Shinde म्हणाले.
युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, खरं आहे का? पण Nilesh Rane जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटं आहे.
खोटं आहे का? तुमचा भाऊ
2 डिसेंबर पर्यंतच युती टिकवायची, Ravindra Chavan म्हणाले. 2 डिसेंबर पर्यंत.
मला माहिती नाही ते काय बोलले, मला माहिती नाही. हा, मग त्यांना विचारा, त्यांना पुढे पण टिकवायचे का?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.